नमस्कार, मी धनश्री, Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना काळं सुकं चिकन आणि आमटी करणार आहोत. इथे मी बॉयलर चिकन नाही घेतलं, इथे मी गावठी चिकन घेतलेलं आहे. जवळजवळ हे अर्धा किलोपेक्षा जास्त, पाऊण किलो आहे. स्वच्छ धुवून वगैरे घेतले. काळं चिकन बनवायचं असेल ना तर बॉयलर शक्यतो वापरू नका, गावठीच वापरा, नाहीतर मग मटण घ्यायचं. तर मी इथे गावठी चिकन आणलेलं आहे, चांगलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता ह्याच्यासाठी हे वाटणाचं आहे, मी तुम्हाला दाखवणार आहे नंतर. इथे कांदा कढीपत्ता घेतला आहे आणि हिरव्या वाटण्यासाठी मी 2 मिरच्या घेतल्यात, तिखट आहे. आल्याचा तुकडा घेतला आहे छोटा आणि लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, एक 10-12 आहेत छोट्या छोट्या. पुदिना घेतला आहे आणि कोथिंबीर. हे सगळं वाटण ना आपण वाटून घेऊया. इथे मी वाटण टाकलेलं आहे. आता ह्याच्यावर आपण थोडं मीठ टाकून घेऊया आणि थोडी हळद टाकून घेऊया. हे सगळं मिक्स करून आहे ना असंच एक 10 मिनटं ठेवून घेणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, मिक्स करून घेतलं. आता हे आपण असं 10 मिनटं ठेवून घेऊया. आपलं चिकन ना 10 मिनटं झाले मॅरिनेट होत आहे. आपण इथे ना तेल टाकूया. मी हे यूज केलेलं तेल आहे, हे उरलं आहे, ते मी आता ह्याच्यामध्ये वापरून घेणार आहे. एक पळी तेल टाकलंय, ह्याच्यात कढीपत्ता टाकू, कांदा टाकून घेऊया. कांदा ना लाल होईपर्यंत चांगला भाजायचा आहे. कांदा चांगला गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता आपण हे चिकन हिरवं वाटण लावलेलं ते आपण ह्याच्यात टाकून घेऊया. आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्स झालं ना की ह्याच्यावर आपण ताट झाकून घेणार आहोत.
आणि ह्या ताटातच पाणी टाकायचं आहे, पाणी गरमच टाकायचं आहे, गार पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. हे पाणी गरम झालं की आपण ह्याच्यात टाकून घेणार आहोत. मी हा टोप आहे ना इथे शिफ्ट केला आहे, तोपर्यंत मी तुम्हाला इथे ना काळं सुकं चिकन करायला वाटण लागतं काळं, तर ते कसं करायचं तर ते आपण बघूया. आपण नेहमी ना म्हणजे मी तरी नेहमी वाटण करायचं असेल तर हे सगळं कापते आणि मग कढईमध्ये गरम करते, पण जेव्हा आपण काळं वाटण करतो ना तेव्हा अशा प्रकारेच भाजायचं आहे, त्याशिवाय ते वाटण काळं होत नाही. आणि हे बघा कांद्याला हे ना असे चिरा पाडून घ्यायचे. हे बघा एक टोमॅटो घेतला आहे, याला पण मी चीर पाडून घेतले. अर्धी वाटी खोबरं घेतलं आहे, ते मी 2 खाप करून घेतले. इथे लसूण घेतलं आहे आणि आलं घेतलं आहे. आता आपण आहे ना हे सगळं वाटण छान भाजून घेऊया असंच. इथे पण लक्ष ठेवायचं आहे. हे बघा ताटातलं पाणी छान गरम झालेलं आहे. आता हे मी ह्याच्यात टाकून घेते. तुम्हाला रस्सा किती करायचा आहे ना त्यानुसार त्याच्यावर पाणी टाका. मी मगाशी 1 ग्लास टाकलेला, मी आता परत 1 ग्लास टाकते. कधी पण आहे ना बॉयलर चिकन आहे ना पटकन शिजतं, पण गावठी चिकन आहे ना त्याला खूप वेळ लागतो, जवळजवळ 1 तास तरी लागतो. पाऊण तास तर कुठेच गेला नाही, पाऊण तास तरी लागतोच लागतो. आणि आपल्याला हे चिकन आहे ना एक 80% शिजवून घ्यायचं आहे, पूर्ण पण 100% नाही करायचं आहे, कारण आपण जेव्हा फोडणी देणार ना सुकं आणि ह्याच्यासाठी तर तेव्हा मग ते ना जर पूर्ण शिजलं असेल ना तर तेव्हा ते ना खूप म्हणजे अगदी हार्ड आणि हे असं वेगवेगळं होतं. त्याच्यामुळे इथे 80% शिजवायचं आहे आणि इथे जेव्हा आपण परतो ना मसाल्यामध्ये तेव्हा ते 20% पूर्ण शिजतं छान. आता माझा एक कांदा राहिला आहे, तो पण मी करून घेते. इथे बघा आपलं हे सगळं भाजून झालंय. मी खोबऱ्याचे ना असे तुकडे करून घेतलेले आहेत बारीक बारीक. आता हे आपण मिक्सरला लावू. ह्याच्यामध्ये कोथिंबीर मिक्स करून आपण हे मिक्सरला लावून घेऊया. इथे आपण आहे ना चिकनचा गॅस आहे ना बंद करून टाकूया.
तुम्हाला दाखवते. हे बघा, आपलं चिकन आहे ना छानपैकी शिजलेलं आहे. हे बघा, एक 10% फक्त शिजायचं आहे. काय करायचं आहे, हे पीस आहेत ना हे सगळे आपण ह्याच्यात काढून घेऊया. इथे कढई गरम करायला ठेवली आहे. ह्याच्यात आहे ना तेल टाकायचं आहे, 2 पळी टाकते. चिकन करतोय आपण त्यामुळे रश्श्याला तरी येणार नाही, त्यामुळे जरा जास्त तेलाचा वापर करायचा आहे. मी इथे 2 चमचे तेल टाकले. आपल्या तेलाच्या ह्याच्यामध्ये जे असते ना पळी, त्याच्याने तेल गरम झालं ना की आपण हे वाटण टाकून घेणार आहोत. हे बघा, छान झालंय, काळं रंग आलाय त्याला काळा. तेल तापलं की आपण टाकून घेऊया. तेल गरम झालंय, आपण आहे ना वाटण टाकून घेऊया सगळं. ह्याच्यामध्ये मी ना काश्मीरी लाल टाकणार आहे, 2 चमचे टाकते. हा घाटी मसाला आहे, याला कांदा लसूण मसालाही म्हणतात. हा मी टाकते 2 चमचे. 1 चमचा धना पावडर आणि इथे थोडं जिरा पावडर टाकते. आणि हे 1 चमचा घरचं तिखट आहे, थोडंसं टाकूया. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आपण शिजताना पण टाकले त्यामुळे थोडंसं टाकून घ्यायचं आहे. आणि हे वाटण आहे ना चांगलं भाजून घ्यायचं आहे. इथे वाटण आहे ना छान भाजलं आहे, गॅस कमी करते. आणि ह्याच्यात टक्के वाटण आहे ना आपल्या आमटीमध्ये टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला आमटी कितपत घट्ट पाहिजे किंवा पातळ करायचे त्यानुसार वाटण टाकून घ्यायचं आहे. मी आमटीमध्ये पण एक 2-3 पीस ठेवलेले आहेत. आणि आता हे पीस हे सगळे सुक्यामध्ये टाकून घ्यायचे. इथे आमटी आपण उकळायला ठेवूया दुसऱ्या गॅसवर.
इथे बघू शकता आमटीला आपल्या बघा छान उकळ आलाय आणि जी रस्स्याला तरी येते ना, हे बघा मी दाखवते तुम्हाला, ती पण छान आली आहे तरी. चिकन जर एकदमच तुम्हाला तुमचं सुकं झालं असेल ना तरी वापरायचं आहे. तरी असते ना ती पण टाकू शकता तुम्ही अशी. हे बघा, थोडी सुक्यामध्ये अशी ग्रेव्ही होते. आता इथे वरून आहे ना आपण कोथिंबीर टाकूया छान, आमटीत पण टाकायची. आणि इथे ना लिंबू पण पिळून घेऊया, आमटीत पण लिंबू पिळायचा आहे. आता हे हलवून घेऊया. इथे तुम्हाला या गॅसवर तरी दिसते. गॅस आता आपण हे ना दोन्ही बंद करायचे, आपलं हे दोन्ही झालेलं आहे. मी तुम्हाला इथे जवळ घेऊन दाखवते. बघा रश्श्याला ना छान अशी तरी आली आहे मस्तपैकी. आपलं सुकं काळं वाटणाचं चिकन पण झालेलं आहे आणि रस्सा पण झालेला आहे. आता मी तुम्हाला प्लेटिंग करून दाखवते. बघू शकता आपली प्लेटिंग रेडी आहे. रेसिपी नक्की करून बघा, खूप छान लागते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.